आणि आज आपण जाणार आहे एका धबधब्यावरती. अय पडशील जरा सावकाश. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहे एका धबधब्यावरती. आपल्या आदिवासी भागात आहे तो धबधबा. तो आहे तो तुम्हाला पुढं सांगेल. तसा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्ही ओळखसालच, पण तरी तुम्हाला नंतरच सांगू. आज आहेत आपले मित्र आपल्यासोबत मोतीराम भाऊ आणि बायको आहे. तर जाऊ आम्ही, म्हणजे तिघांचा आमचा प्लॅन ठरला आहे मस्त बिलकसचा धबधबा आता आम्ही एक्सप्लोअर करू. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलाच असेल, म्हणजे जुना एक व्हिडिओ मी टाकेला आहे, पण ह्या वर्षीचा नवीन आपला व्हिडिओ ज्यांची नसं पाहिलं तो परत पहा आणि हाय पहा जास्त. चला आता जाऊ तिकडं मस्त आणि धबधबा एक्सप्लोअर करू. तर मित्रांनो, बिलकस हा धबधबा हरसूलच्या बिलकस या गावामध्ये आहे आणि तो एकदम अतिशय निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. बघायला अतिशय खूपच छान वाटतोय. बिलकसला यायचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे नाशिक ते पेठ आणि नाशिक ते हरसूल. अशा दोन्ही रस्त्यांनी आपण बिलकस या गावाजवळ येऊन पोहोचतो. तिथूनच आपल्याला धबधब्याकडे जाता येते. तर मित्रांनो, पोचलो शेवटी. कसा चिखल असा रस्ता आहे बरं का. रस्त्यावरून ते जरा आउट साईडला आहे तिकडं. चला आता मग दिसत रस्ता कसा आहे जायला. हे वाडीतून असा जायचा आहे. तो चलिए आगे. अभी मी तर पाहिलाय बाबा, मोतीराम भाऊशी पाहिलाय नाही, आमच्या मॅडम आहेत त्यांची नाही पाहिलं, त्यांना दाखवायचं आहे आज तुम्हाला. पहा, काजूची वाडी आहे आणि रस्ता तिकडं आहे. हा रस्ता तिकडनं असा मधीहून मधीहून आणि याचा. मित्रांनो, आता कसं आहे, आदिवासी भाग असल्यामुळं भात शेती आपल्याला भरपूर पाहायला भेटते. म्हणजे भरपूर प्रमाणात भात शेती इकडं करत आहे बा आमच्या इकडं. असं सगळीचकडे जेवढा जो आदिवासी परिसर आहे ना तिकडं. निपा अशी वाट आहे बरं का, भाताचे कडा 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 कडाला जायचं. नागमोडी वाट आहेत, नागमोडी वाट आहेत हो, नाही तर नावातच आहे नागमोडी, नाही तर मोडशेल.
नदीला वरती मंदिर आहे ना.
हा ना, मग समोर मंदिर वगैरे आहे ना, सगळं आपण पाहू ना. निसरडी वाट आहे, निसरडी मित्रांनो, पहा एकदम म्हणजे जबरदस्त. तर पाय सरकला कडायरेक्ट नदीत, एकदम झकास. आइए मॅडम कोण आहे तिथे? जरा मॅडमांचा मूड ऑफ आहे ना मित्रांनो, ते नाही महत्त्वाचा. आपल्याला धबधबा एक्सप्लोअर करायचा आहे, बघायचा आहे.
आपण येतो.
मागच्या वेळेस एकटा आलो तो, तेवढ्यात काय नसं एक्सप्लोअर करायला. त्याच अजून बघू, जास्त पाणी होता ना आज, जरा एकदम जास्तच जवळून पाहू.
निवांत पाणी आहे.
हे पहा आळवकंठ आवळा. पहा मित्रांनो, दिसेलच बा तुम्हाला आता. <laughs> ये बात. हा मित्रांनो, हे मंदिर आणि आपला धबधबा पहा मित्रांनो, असं आहे. पाणी कमी आहे त्याच्यामुळं मी सांगत आहे, हे जे मंदिर आहे ना मित्रांनो, त्याच्यावरून बुवा पाणी जातं अशी कथा आहे, म्हणजे सांगत आहे अशी गावाची लोक इथले. पाहू कितपत खरी आहे त्या देव जाणे. पण हे पहा कसं आहे, पण झकास ना. पाणी कमी असल्यामुळं जरा तेवढा खास नाही आहे. म्हणजे व्ह्यू म्हणजे जे असा पाणी वरून पडत आहे ना एकदम भारी, ते तिकडनं भारी दिसत आहे. ते नाही तुम्हाला दाखवता येणार कारण पाणी कमी आहे ना. ओके, दर्शन वगैरे करू आपण तोपर्यंत.
पाणी जायचं होता.
काय काय
आपण
हा तेवढ्यात पाणी ना खूप जास्त होता.
होता ना, तिकडनं त्यांना जायचा होता.
पहा मित्रांनो, एकदम इकडं सपाट आणि इकडं हे असा
ते बाजूला जायचा होता त्यांना.
काय काय
आता होता.
हा मित्रांनो तुम्हाला दाखवतो. ह्या पहा असं आहे असं. आता अजून क्लोजली तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो पहा ना, पहा काय जबरदस्त व्ह्यू येतो का ना, एकदम खतरनाक. कसं आहे मागच्या व्हिडिओ मध्ये मित्रांनो हे नव्हता मी तुम्हाला दाखवेल, कारण पाणी खूपच जास्त होता. पहा कसं आहे एकदम झकास. अय पडशील जरा सावकाश हा. मित्रांनो ही चाललंय तिकडं जीवा जायचे, तसा तिला सगळा माहित आहे बुवा.
तिकडनं खाली जाऊन पाहू आपण मस्तपैकी. अय परत इकडनं जायचं आहे बर का. तर मित्रांनो ना हे वाटेल असा इकडून असा असा आपल्याला धबधब्याचे खाली जाता येईल. खाली म्हणजे आता पाणी कमी आहे तर खाली जाऊ आपण, पण पाणी जास्त राहिला ना का नाही जात आहे. चला आता खाली मस्त जाऊ. मोतीराम भाऊन त्या पुढंच गेलाय, त्यांना काय एकदम पहा ना मित्रांनो, काय एक एक ठिकाणी होऊन एवढं सुपर व्ह्यू येतंय ना, एकदम जबरदस्त. चलो मैं दिखाता हूँ अभी तुम सबको अच्छे से. हे पहा मित्रांनो, आडून पण एकदम कचकला खूप एकदम डेंजर मध्ये व्ह्यू येतो. पहा पाणी कमी आहे न काय नाही तर एकदम एकदम क्वालिटी मध्ये आला असता अजून पैकी. चला आता खाली उतरतो मग तुम्हाला दाखवतो. तो पहा मित्रांनो धबधबा आता कसा. पहा मित्रांनो, दमादमानी दमादमानी. ए बा, हे पहा मित्रांनो कसा कसा आहे, एकदम जबरदस्त ना. आणि आंगळायला पण इतकी मजा येते ना, लयच मजा येते. हे पहा कसं आहे, एकदम झकास ना. त्याच्यामध्ये आंगळायला पण मजा येते. आता पाणी कमी आहे ना, पाऊस आता बंद झालाय ना, म्हणून कमी पाणी आहे ना, तर इतका भारी व्ह्यू येतो ना, एकच नंबर. मित्रांनो कडा पहा ना कसा, म्हणजे वरचा हे असा असा हे आहे पहा, आणि त्याच्या खाली एकदम असा लपायला जागा आहे पहा. इथं काही रहत हवा तरी आपण सांगू शकत नाही, म्हणजे एकदम डेंजर कडा आहे. त्याच्याचमुळे वरतून ज्या पाणी येतं ना त्या खाली इतका भारी पडत आहे ना, एकच नंबर. हे पहा तुम्हाला दिसतच असेल, ह्या कडा पहा कशा खालून लपायला एकदम भारी आहे. असा खालून व्ह्यू येतो बिलकसच्या धबधब्याचा, आणि इकडचा वातावरण नाही एकदम फारच भारी आहे. मित्रांनो हे मोठे धबधबे पाशी तर नाही जावाय, पण हा जो छोटा आहे ना तिथे जायचा प्रयत्न करू आपण. चला आता, चला मित्रांनो, आलोय कसा बसा छोटे धबधबेवर.
पहा मिनी वॉटरफॉल, बाकी ते इकडं हे मोठं आहे. कसं वाटतंय मॅडमजी? सावकाश जा, हे पका गाळ आहे. थांब थांब थांब. हा तर मित्रांनो पका गाळा आहे हा पहा मित्रांनो, लय भयंकर गाळा आहे. तर मित्रांनो पर्यटक पण फिरायला आले होते बघा तिकडं, ते पण होते, त्यांचा पाहून झाला, ते आता जाऊ राहिले घरी. म्हणजे बहुतेक पब्लिक येते बघायला, ते बाकी कुठून होते काय माहिती, आपली काय भेट नाही झाली, पण ते आले होते बघायला. तर मित्रांनो पाहला धबधबा खालून आहे, वरच्या बाजूने पाहला. आता मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊ थोडा वेळ बसू मस्त निवांत. असा काही आलाय फिरायला तर निवांत तास दोन तास असा रिलॅक्स करावा माणसाने. जाऊ आता तिकडे थोडा वेळ बसू आणि मग घरी कल्टी मारू. चला अजून धबधबा तुम्हाला वरतून पण दाखवायचा आहे, नदी कशी आहे ते पण दाखवायचे आहे तुम्हाला. चला आता जाऊ. मित्रांनो हनुमानाचं मंदिर आहे हे पहा, म्हणजे बंद आहे हे पहा, असं आहे मंदिर आहे. तिकडं पण सभा मंडप, हे मंदिर. मित्रांनो मंदिर ना ह्या एकदम हे पहा, मंदिरातच होता, नदीला खेटून आहे एकदम असा. त्याच्यामुळं ही नदी जर भरून आली तर त्या पाणी डायरेक्ट मंदिराला लागून असा हे पूर्ण अख्खा भरत असेल, अख्खा ह्या वरती काय असं. हे पहा पूर्ण म्हणजे असं नदीला लागून ह्या मंदिर सभामंडप ह्या दोन्ही आहे. हा इकडनं पण सेम. आणि समोर येतात आपला बिलकसचा धबधबा, हा त्याचा कडा आहे मित्रांनो. तर मित्रांनो झाला आपला धबधबा एक्सप्लोअर करून, तुम्ही पासालच आता व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो आता घरी. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगास. आजकाल तुम्ही कमेंट करत नाही, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा. आणि हा आपला इंस्टाला जबरदस्त कॉमेडी रील्स राहते आहे, त्यासाठी तुम्ही इंस्टाला पण फॉलो करून घ्या, पाड्यावरचा व्लॉगर. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगास. चला आता भेटूया एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.